थालीपीठ बनवण्याच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपी आपण पाहिलेल्या आहेत, पण आज एकदम मऊ असणारं थालीपीठ कसं बनवायचं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. सोबतच चण्याची उसळ बनवलेली आहे. बऱ्याच वेळेला आपण थालीपीठ बनवतो पण ती कधी कधी अशी कडक होतात, वातट होतात. तर एकदम मऊसूत थालीपीठ कसं बनवायचं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. थालीपीठ बनवण्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसूण घेतला आहे, जिरे घेतलेत आणि कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला थालीपीठ किती बनवायचे त्याच्या प्रमाणानुसार हे प्रमाण घ्यायचे. तर इथे पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेत, दीड चमचा जिरे घेतलेले आहेत, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेत आणि मिरची, देशी मिरची खूप तिखट असते त्यामुळे मिरची जराशी कमी घेतली मी. थालीपीठ आपण वेगवेगळ्या पिठांची बनवतो. तर इथे दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यापेक्षा आता गव्हाचं पीठ कमी वापरायचं आहे. तर दीड वाटीच्या आसपास मी गव्हाचं पीठ यामध्ये घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाचा सुद्धा वापर करणार आहे. एक वाटी इथे बाजरीचं पीठ घेतले. तर एक वाटीभर बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे सुद्धा खूप छान असा मऊपणा येतो. तर यामध्ये एक चमचाभर हळद घालते आणि त्यानंतर हिरवी मिरचीचं जे वाटण बनवलं होतं, हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि कोथिंबीर हे बारीक वाटून घेतलेलं यामध्ये घालायचं आहे. थालीपीठ म्हटलं ना की असं झणझणीत खायला खरंच बरं वाटतं, त्यामुळे देशी मिरच्या घेतलेत, खूप तिखट असतात. आणि नंतर पण यामध्ये अजून आपण मसाले थोडेसे घालणार आहोत. तर हे अगोदर मिक्स करून घेते व्यवस्थित. यानंतर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थालीपीठाला कोथिंबीर जरा जास्तच घालायची. तर याचं वाटण बनवताना पण आपण कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या वाटून घातल्या होत्या. खरंच खूप छान असा म्हणजे स्वाद पण छान येतो यामध्ये आणि खाताना एकदम चवदार लागतात थालीपीठं. तर कोथिंबीर पण मिक्स करून घेतले. आता यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आणि आपण म्हणतो ना बघा थालीपीठ एकदम खमंग झालं पाहिजे, तर त्यासाठी दोन चमचे इथे मी ओवा वापरलेला आहे. तर ओवा तुम्ही वाटून पण घालू शकता किंवा असा वरून जरी टाकला तरीही चालेल. एक चमचा धने पावडर घालते. कोथिंबीर तर घातलेलीच आहे तरीसुद्धा धने पावडर मी घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे पूड घालायची आहे. खूप छान असा स्वाद येतो त्यामुळे धने जिरे पूड नक्की घालायची. अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला. आणि थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घातलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा.
थालीपीठामध्ये बघा मऊ लुसलुशीत होण्यासाठी बरेच जण काय करतात, यामध्ये कांदासुद्धा घातला जातो. तर आज मी कांदा न घालता एकदम मऊ लुसलुशीत थालीपीठ बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण शेवटपर्यंत पहा. तर पाणी न घालता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर हे एका साईडला ठेवायचं आहे असंच. एक मोठी वाटी भरून मी चणे रात्री पाण्यात भिजत ठेवले होते, तर चणे चांगले भिजलेले आहेत. आता हे शिजवून घ्यायचे आणि शिजवताना यामध्ये थोडंसं मीठ घालून हे शिजवायचे आहेत. चणे शिजत ठेवलेत तोपर्यंत एक इथे मी भोपळा घेऊन त्याची साल काढले आणि भोपळा बघा एकदम कोवळा असणारा भोपळा घ्यायचा आहे, म्हणजे जास्त निबर भोपळा घेऊ नका. तर अगोदर भोपळा खिसून घ्यायचा आहे आपणाला आणि खिसताना एकदम बारीक खिसणीने खिसायचा आहे, म्हणजे भोपळ्याचा खिस एकदम बारीक, नाहीतर काय होतं मोठ्या खिसणीने जर खिसला तर एकदम असा जाडसर खिस होतो, त्यामुळे बारीक खिसणीने भोपळा खिसून घ्यायचा आहे. तर सगळा भोपळा खिसून झालेला आहे. तर हे जे थालीपीठाचं पीठ आपण तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये खिसलेला भोपळा घालायचा. आणि खरं सांगू का, हे सिक्रेट तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण थालीपीठाच्या पिठामध्ये जर भोपळा खिसून घातला ना तर एकदम मऊ लुसलुशीत असे थालीपीठं होतात. तर नक्की एकदा तरी करून बघा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता हे अगोदर असंच मिक्स करून घेते. तर तुम्ही म्हणाल की पाणी का घातलं नाही आहे, तर भोपळ्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, जर आवश्यकता भासली तर यामध्ये पाणी घालणार आहे, नाहीतर असंच हे मळून घेणार आहे मी.
तर खूप असं हे घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून छान असं हे मळून घ्यायचं आहे. आणि मळताना बघा जरासं घट्टच मळायचं आहे. आपण चपातीला वगैरे पीठ जसं भिजवतो त्या पद्धतीने न मळता थोडंसं त्यापेक्षा घट्ट मळायचं आहे. तर छान असा पिठाचा गोळा मळून तयार आहे आणि तोपर्यंत आपले चणेसुद्धा चांगले शिजलेत. तर त्याची छान अशी उसळ बनवायची, चमचमीत झणझणीत असे. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, अगदी एक चमचाभर तेल घालायचं आहे. तुम्ही नेहमी माझ्या रेसिपीज पाहता, जास्त तेलकट अशा भाज्या नसतात, कमी तेलामध्ये सुद्धा व्यवस्थित आपण भाज्या बनवू शकतो. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घातले, जिरेसुद्धा चांगले फुलले की ठेचलेला लसूण घातलेला आहे. अगदी चार पाच पाकळ्या लसूण ठेचून घेतला होता. आणि आता लसूण एवढा महाग झाला आहे, लसणाचे भाव गगनाला भेटलेत, त्यामुळे लसूण थोडासा कमीच घातलेला आहे. छान असा लसूण लालसर होईपर्यंत परतल्यानंतर कढीपत्ता घातला आणि कढीपत्तासुद्धा चांगला कडकडून द्यायचा, म्हणजे याचा फ्लेवर यामध्ये उतरतो. नंतर एक प्लेट भरून मी कांदा चिरून घेतला होता आणि कांदा चिरताना बघा जास्त बारीक किंवा जास्त मोठा असा न चिरता असा मध्यम कांदा चिरून घेतलेला आहे. आपण कोणत्याही प्रकारची उसळ बनवली तरीही त्यामध्ये कांदा हा लागतोच आणि कांदा जरा उसळ बनवताना जास्तच घालायचा. कांदा पटकन भाजावा यासाठी थोडंसं एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे लगेच कांदा परतला जातो. चणे पण चांगले शिजवून घेतलेत, भिजवलेले असल्यामुळे पटकन शिजतात. अशा पद्धतीने चणे शिजवून घेतलेत पहा. थालीपीठासोबत कोणत्याही प्रकारची उसळ असली तरीही खूप टेस्टी लागते. मग तुम्ही मटकीची उसळ बनवा, नाहीतर मुगाची बनवा, चवळीची बनवा. आज मी चण्याची उसळ बनवलेली आहे. तर कांदा थोडासा बघा लालसर कलर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. उसळीमध्ये कांदा लसूण मसाल्याची चवच खरं भारी लागते, त्यामुळे इथे वापरलेला आहे. एक चमचाभर घरगुती काळं तिखट घातलं आहे आणि अजून अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर एकदम मस्त चमचमीत बनवायची, त्यामुळे जरा मसाले जास्तच घेतलेत. पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे पण खूप छान असा स्वाद येतो. तर सगळे मसाले परतून झाल्यानंतर लगेचच यामध्ये शिजवलेले चणे घालून व्यवस्थित असं हे परतून घ्यायचे. पण त्या अगोदर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर अगदी व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा मी रेसिपी चॅनल सुरू केला होता तेव्हा माझी पहिली रेसिपी होती चण्याची उसळ. पहिलाच व्हिडिओ होता आणि कसं तरी अडकळत अडकळत बोलले होते. तर यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे चणे शिजवल्यानंतर जे थोडं पाणी राहिलं होतं ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि सांगायचं राहिलं तुम्हाला तर तो व्हिडिओ, पहिला व्हिडिओ एवढा सर्वांना आवडला आणि मला पण एक असं प्रोत्साहन मिळाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे तिथूनच मग रेसिपी चॅनलला सुरुवात केली आणि खरंच माझ्या रेसिपीला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देता, त्याबद्दल धन्यवाद. तर दोन मिनटाकरता झाकण ठेवलं होतं, छान अशी वाफ आली आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर गॅस आता मी बंद करते. अगदी पाच मिनटामध्ये उसळसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर यावरती आता कच्ची कोथिंबीर घालायची, खूप छान लागते त्यामुळे. आणि कोथिंबीर पण स्वस्त झाली आता, त्यामुळे भरपूर घालायची. चला उसळ तर झाली, आता पटकन थालीपीठ बनवायला घ्यायचे.
तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि थालीपीठ आता थापून घ्यायचे. तर थापण्या अगोदर काय करायचे पहा, एखादा कॉटनचा रुमाल, सुती कापड वगैरे काही पण घ्या आणि थोडासा ओला करून घ्यायचा आहे रुमाल, असा पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर पोळपाट घेऊन पोळपाटावरती रुमाल ठेवायचा. जे कोणी नवीन नवीन थालीपीठ बनवत असतील त्यांच्यासाठी हे सांगते. तर रुमाल किंवा सुती कपडा जो घेतलेला आहे तो ओला करून घ्यायचा, त्यावरती थोडंसं पाणी अजून शिंपडायचं थोडंसं, म्हणजे व्यवस्थित थालीपीठ थापता येतं. नंतर पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण पीठ मळून ठेवलं होतं थालीपीठाचं, तर जेवढ्या आकाराचं बनवायचे त्याच्या प्रमाणानुसार गोळा घ्या. तर मी जरासं मोठं बनवते, त्यामुळे चपाती लाटायला जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो तेवढा मी गोळा घेतलेला आहे. त्याला थोडंसं पाण्याचा हात घेऊन असा व्यवस्थित गोळा थापून घ्यायचा आहे. आणि थापताना बघा कशा पद्धतीनं थापते.
आणि बऱ्याच वेळेला मी असंही पाहिलेलं आहे की थालीपीठ आपण बनवतो तेव्हा त्याच्यावरती असे बोटाचे ठसे उमटतात आणि तिथे व्यवस्थित भाजलं जात नाही. तर त्यासाठी काय करायचं, म्हणून मी हे अगदी व्यवस्थित <laughs> सांगते तुम्हाला की थापताना कसं थापायचं ते. थोडासा तेलाचा हात घेऊन नंतर असं थापून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने, म्हणजे बोटाचे ठसे उमटत नाहीत त्यावरती, अगदी प्लेन थालीपीठ थापून होतं. अधूनमधून असं बोटाने प्रेस करायचं आणि नंतर मग तळव्याने थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं अशा पद्धतीने. पहा अगदी गोल गरगरीत झाले की नाही. आणि आता हल्लीच्या मुलींना पहा थालीपीठच व्यवस्थित थापता येत नाही, मग ते कसं तरी बनवायचं आणि ते खायला पण काय एवढं व्यवस्थित म्हणजे मजा येत नाही खाताना. त्यामुळे अशा पद्धतीने थालीपीठ बनवा, घरचे सगळे <laughs> कौतुकच करतील. तर व्यवस्थित थालीपीठ थापून झालेलं आहे. आता थापून झाल्यानंतर काय करायचं आहे, बरोबर मध्यभागी बोटाने असं थोडंसं छिद्र पाडून घ्यायचं त्याला आणि अलगद उचलून तापलेल्या तव्यावरती हे असंच कपड्यासकट टाकताना असं पालथं टाकायचं आहे आणि अलगद हे कापड उचलून घ्यायचं आहे. थोडंसं खालच्या साईडने थालीपीठ भाजलं की वरून तेल लावायचं त्याला आणि पलटी करून घ्यायचं आहे. मस्त असं खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि वरून पण नंतर तेल लावून अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर हे पटपट का दाखवले मी, व्हिडिओ खूप मोठा होतोय. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मला विचारलं होतं की थालीपीठ जेव्हा आपण असं तव्यावरती टाकतो तेव्हा कपडा वरती उचलताना पीठ पण त्याला चिटकून येतं, तर असं झाल्यावर काय करायचं. तर कधी असं झालं तर वरून थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा कपड्यावरती, म्हणजे अगदी व्यवस्थित कपडा निघतो, त्याला पीठ वगैरे काही चिटकत नाही. बघा आता अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित कपडा निघाला. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना व्यवस्थित थालीपीठं होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला लक्षात येईल की माझ्या रेसिपीज कुठपर्यंत पोहोचतायत ते. तर व्यवस्थित असं थालीपीठ भाजून झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटते नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.